कारण या गोष्टींनी एकदा एकाला सुरुवात झाली की बाकीच्याही तशाच वागायला सुरुवात करणार आणि मग मग हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट म्हणायचे विचार आणि हे सगळे लोडाबिडासारखे जी माणसं मध्ये येत आहेत कळलं का लोडा मंत्री आहेत पुढच्या समाजाचे मंत्री नाही येते त्यांनी मला असं वाटतं की महाराष्ट्राचा आणि कोर्टाचा नीट मान राखला पाहिजे दोन पडलेले आहेत मी तुम्हाला सांगतो सोळा पहिल्यांदा दोन वेगळ्या गोष्टी आहेत एक पहिली गोष्ट म्हणजे हायकोर्टाचा निर्णय आहे आणि मला असं वाटतं त्या हायकोर्टाच्या निर्णयाप्रमाणे सर्वांना वागावं लागेल बरोबर आहे आणि त्याप्रमाणे मला असं वाटतं ज्या मुलीने ह्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे त्या हायकोर्टाने कुठच्याही प्रकारे बंदी घातलेली आहे तर त्या प्रकारची गोष्ट आपण केली पाहिजे असं मला असं वाटतं त्यांना समजलं पाहिजे उतरांमुळे काय काय प्रकारचे रोग होऊ शकतात ते मला असं वाटतं बहुतेक डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की त्याच्यामुळे काय काय प्रकारच्या गोष्टी होतात ते त्यांना खायला घालू नये याच्यासाठी म्हणून जे हायकोर्टाने सांगितलं त्याच्यानंतर जर सध्या खायला घालत असेल तर मला असं वाटतं की त्याच्यावरती पोलिसांनी कारवाई करणं गरजेचं तर हायकोर्टाचा निर्णय आता आहे की त्यांना खायला घालू नका त्याच्यानंतर जर समजा उगा धर्मधर्माच्या नावाखाली जर सुद्धा तुम्ही खायला घालत असाल तर ते अत्यंत चुकीचं आहे कारण या गोष्टींनी एकदा एकाला सुरुवात झाली की बाकीच्याही तशाच वागायला सुरुवात करणार आणि मग मग हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट म्हणायची विचारा मला असं वाटतं काही गोष्टींचा आपण विचार करणं गरजेचं आहे त्यासाठी आंदोलन होत आहेत त्याच्यासाठी जे आंदोलन होत आहेत त्यांच्याकडनं पण झालं आंदोलन त्याच्यानंतर मराठी आपल्या बापल्याने केलं ज्या वेळेला त्यांच्याकडनं आंदोलन झालं त्या वेळेला पोलिसांनी कारवाई करायला पाहिजे होती जी कारवाई झाली नाही आणि हे सगळे हे लोडाबिडासारखी जी माणसं मध्ये येत आहेत म्हणलं का लोढा मंत्री आहेत तुमच्या समाजाचे मंत्री नाही ते त्यांनी मला असं वाटतं की महाराष्ट्राचा आणि कोर्टाचा एक मान राखला रा पाहिजे आणि ज्या लोकांनी काय ते काय सूर्या बिद्या काय आणल्या असतील मला असं वाटतं पोलिसांनी त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे काल जे काही लोक मराठी लोक तिकडे गेले होते त्यांच्यावरती ज्या प्रकारची काय धरपकड आणि ज्या काय घट्टामुक्ती आणि मग पत्रकाराचा पण मात्र घेतले मला असं वाटतं हा काय प्रकार चालू आहे मला कळलेला नाही परंतु सरकारला नेमकं हवं आहे काय या सगळ्या निवडणुकीसाठी म्हणून सगळं समाजांमध्ये पहिला हिंदी आणून बघितलं त्यांनी तिकडे का बघितली त्याच्यानंतर आता हे सगळं त्यांनी कबुतर आणली आता माहित आहे कुटकुपचे प्राणी परत येतात याच्या आता येतील असाच एक पर... प्रकार जे तुम्ही म्हणताय वेगवेगळे विषय आणले जातात कल्याण डोंबिवली महानगरपालिकेनं मास बंदी मास विक्री बंदी कत्तलखाना बंदी पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं नाही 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 मी आमच्या लोकांना सांगितलं ते चालू ठेवा म्हणून कळलं का प्रश्न पहिली गोष्ट आपण बघितली पाहिजे महानगरपालिकेला या सगळ्या गोष्टींचे अधिकार नाही आणि कोणी काय खावं आणि कोणी काय खाऊ नये याचे निर्णय सरकार आणि महानगरपालिकांनी करू नये म्हणजे एका बाजूने आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करायचा सा, आणि खायचं स्वातंत्र्य नाही म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी तुम्ही कोणत्याही प्रकारची बंदी आणताय मला असं वाटतं की हेच विरोधाभास आहे त्याच्यातच